नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला भोगीची भाजी कशी बनवायची आणि तेही फक्त दहा मिनिटामध्ये, तर याची साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. पण त्या अगोदरच आपण बाजरीची देखील भाकरी करून घेणार आहोत. तर भाकरी देखील बघा कशी करायची मी दाखवलेली आहे. तर भाकरी थापून झाल्यानंतर त्याला तीळ लावलं जातं, म्हणजे जेव्हा आपली भाकरी निम्मी थापून होते तेव्हा त्याच्यावर तीळ छान असे पसरून व्यवस्थित पुन्हा एकदा भाकरी आपण थापून घ्यायची आहे. तर भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरीला आणि मिक्स भाजीला खूप महत्त्व असतं. तर अशा प्रकारे सगळ्यांनी ही भाकरी आणि भाजी नक्की खावी, तर ते शरीरासाठी खूप असं पौष्टिक असतं. तर बाजरी उष्ण असते आणि थंडीच्या दिवसामध्ये ही बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तर ह्या सणानिमित्त देखील बाजरीची भाकर आपण खातो. तर अशा प्रकारे नक्की करायची बरं का. तर आता भाकर आपण भाजून घेतोय आणि व्हिडिओमध्ये खूप साऱ्या छान छान टिप्स दिलेल्या आहेत. त्या टिप्स फॉलो करून पटकन झटपट भाजी कशी बनवायची याची रेसिपी संपूर्ण बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण भाजीचा मसाला तयार करून घेऊयात. तर दोन चमचे इतकं मी पांढरं तीळ कढईमध्ये टाकलेलं आहे. बारीक गॅसवर छान असं ते खमंग भाजून घ्यायचे. अगदी कढई तापलेली असेल तर लगेच हे भाजलं जातं. आता ते बाजूला काढून घेऊया. आणि मसाल्यामध्ये आपण काय काय वापरले बघा. तर थोडंसं मी खोबरं भाजून घेतले, त्यानंतर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे तीळ भाजून घेतलेत आणि दोन चमचे शेंगदाणे. आता हे मिक्सरला आपण छान बारीक करून घ्यायचे, परंतु बारीक करत असताना यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि पाणी टाकून छान ह्याची पेस्ट तयार करायची. खोबरं देखील बघा मी हाताने तोडून टाकलेलं आहे. चला आता मसाला वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला मसाला मस्त असा बारीक वाटला गेला आहे. आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या भाज्या वापरायच्या. तर तर इथे बघा मी वटाणा घेतलेला आहे, हरभरा घेतलेला आहे आणि ही घेवड्याची भाजी घेतलेली आहे. तर तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे कांद्याची पात निम्मी पात मी चिरून घेतलेली आहे आणि तसेच चार मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. आणि इथे बघा पावटा सोलून घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पावटा शिजायला लगेच घालायचा आणि त्यानंतर आपण भाजीची तयारी सुरू करायची, कारण अगोदर आपण पावटा थोडासा शिजवून घेणार आहोत. आणि आणि एक सांगायचं झालं तर मी यामध्ये गाजर देखील ॲड करते, परंतु ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवते, आत्ता मी दाखवायचं विसरलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं टाकले, मोहरी टाकली आणि ते छान तडतडल्यानंतर आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातले. तर मी ही रेसिपी पारंपरिक पद्धतीने दाखवलेली आहे. पूर्वीच्या काळी जशी लोकं बनवायची अगदी त्याच पद्धतीने दाखवलेली आहे, जास्त काही ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. आता मसाला थोडासा परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातली आहे आणि दोन चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ घातले. आता हे छान परतून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, जेव्हा आपण भाज्या वापरतो ना तेव्हा तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. मी वापरल्या जास्त, एक जास्त एक कमी, तर ते आमच्या घरात जसं आवडतं ना त्या पद्धतीने मी केलेलं आहे. परंतु मसाला सेम टू सेम असाच तयार करा आणि त्यामध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या ॲड करा. तर मसाला छान परतून झाला. आता आपण यामध्ये भाज्या टाकूयात. तर सगळ्या भाज्या मी एका पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत. वांगं देखील चिरून मी पाण्यात ठेवलेलं, कारण वांगं काळं पडतं म्हणून ते चिरून मी पाण्यामध्ये ठेवलेलं. आता सगळ्या भाज्या ॲड झाल्यानंतर छान ह्यांना परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आणि परतून घ्यायच्यात भाज्या. आता परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी इतकं गाजर घातलेलं आहे. गाजर पण आता आपण परतून घ्यायचे आणि आता त्यानंतर ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून छान वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने भाजी दाखवलेली आहे, अगदी झटपट होते आणि चवीला तर एवढी भन्नाट लागते ना, तर खरंच चव खूप छान येते. आता बघा, झाकण ठेवायच्या आधी आपण थोडासा हा पावटा शिजवून घेतलेला आहे, तो यामध्ये ॲड केला आहे. आता हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर आजच्या दिवशी ह्या भाजीला खूप महत्त्व असतं आणि ह्या भाजीची चव देखील खूप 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 सुंदर लागते. आता झाकण ठेवूया आणि छान भाजी शिजेपर्यंत वाफ काढूयात. तर थोड्या वेळाने बघा मस्तपैकी संपूर्ण पाणी आटलेलं आहे. अधूनमधून तुम्ही झाकण काढून परतून घेऊ शकता. आता मस्त बघा ह्याच्यातलं सगळं पाणी आटलं आणि भाजी छान सुकी मस्त झालेली आहे. वास तर एवढा खमंग सुटला आहे, तर खूप सुंदर आणि साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी केलेली आहे. तर तुम्हाला पारंपरिक पद्धतीची भोगीची भाजी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.